की इथं आपण वैरण बांधली होती, ज्याची आपण गंज लावणार होतो. पण जागेअभावी आपण आता वैरणीची कुटी करणार आहोत, मुरघास करणार आहोत.
परत असेल तो.
कुटी करायला आपण सुरुवात केलेली आहे.
आता आपण पाहिलं होतं तर ते दीडशे पेंडी वैरण जे होते जे ते दहा ते पंधरा मिनिटामध्ये त्याची आपण कुठे केलेले आहे. आणि आता ते कुठे ओतून आलेले आहेत. आता दुसऱ्या रानामध्ये आलेले आहेत. इथे तरी दोनशेच्या आसपास पेंड्या आहेत आणि आता याची पण आपण कुठे करणार आहोत. वैरणी वाळलेली असल्यामुळे त्याची कूस जास्त उडते, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू चालू नाही ठेवता. आणि यानंतर आपण घरी भोत कसे भरणार आहोत ह्या वैरणीचे मध्ये. कुटी मशीन ही जी कुटी मशीन आहे ती व्यवस्थित लावावी लागते, वाऱ्याची दिशा बघून, आणि सगळी कूस अंगावर येण्याची पण शक्यता होते, म्हणजे वाळलेली असल्यामुळे जास्त कूस उडते. भोत म्हणजे जास्त कोणी भरत नाही, हे वरून वाळलेले असल्यामुळे बहुतेक जास्त गॅरंटी म्हणजे म्हणतात की टिकत नाही जास्त. आपण भरणार आहोत टिकतात का कसं काय त्यासाठी दिलेली आहे.
आणि अशा प्रकारे आपण तीनशे ते साडेतीनशे पेंडे वैरणीचे आपण कुठे बनवलेले आहे.
आता बोत लावून झालेला आहे. इथं इथं जागा कमी असल्यामुळं आता इथं एवढं गुल कसं बसायचा हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं
बसले टाका. लढत नाही काय.
त्या
आता इथंच ठेवले आणि हे तीन पोती भरलेली. आता हे उद्या ह्यातला एअर काढायचा आणि झाकून ठेवायचा परत, म्हणजे पत्र्याच्या पाण्याने. तर आता जवळजवळ वैरणी म्हणजे गंजपेक्षा जास्त खर्च झालेला आहे. गंज लावाय म्हणजे दोन ट्रायलीची खेप गेलं असतं, एक हजार रुपये गेलं असतं ट्रायलीची खेप, आणि लावाय एक पाचशे सहाशे रुपये, म्हणजे टोटल गंजेचा खर्च आला असता सोळाशे ते दोन हजार. पण आत्ता खर्च आलाय बोताचं चार हजार आठशे बोत भरायचं, आणि चार बोताचं साडे दोन बारा ते अठराशे, आणि ट्रॅक्टरच्या खेपा म्हणजे जवळजवळ भरपूर सात ते आठ हजाराच्या वर हे चार बोत बसलेले आहेत. आणि वैरणीचा खर्च वेगळाच, म्हणजे वैरण जर तीन हजाराने धरले तर ती चारशे पेंड होते, म्हणजे तीन चौक बारा, बारा हजार वैरणीचं, बारा हजार आणि हे बारा आणि पाच सतरा चोवीसशे, जर एकवीस ते बावीस हजाराचं हे चार बोत आहेत. माहिती आहे का आहे ते बावीस हजाराचं. आणि दोनच हिशोब सांग, पहिल्यांदा रिस्क घेतले वैरणीचे बहुत भरा ठिकाणी भरलेलं तरी खराब निघालेलं, पण रिस्क घेतलेली म्हणजे बावीस हजाराची रिस्क चांगलं नाही तर मग गेलं म्हणायचं, आलं म्हणायचं, फक्त वैरणीचं. चला तर आता हे आपण दीड महिन्याने पंचेचाळीस दिवसांनी बघू कसा निघतोय. तर बहुत चांगलं हाताला, कारण की त्याची कुट्टी चांगली होती, ती पूर्ण वायाली होती. आणि जे दोन बहुत हाताला त्याची कुट्टी थोडी वली वली म्हणजे अशी थोडी वली व्हायच्यात, वला व्हायच्यात असं, त्याच्यामुळे हे जे काय.